लाईट बिलवर ऐंशी टक्क्यांपर्यंत बचत. वारी भारताचा नंबर वन सोलार पॅनल उत्पादन. S K Enterprises, residential and industrial solar electricity solution. Waaree, one with the sun. Authorise Waaree franchisee. Empanel partner with Mahadiscom on national portal for rooftop solar subsidy. One stop solar solution. Solar खरेदी करा आणि लाईट बिलवर ऐंशी टक्क्यांपर्यंत बचत करा. आपल्या सगळ्या सोलार गरजांचे संपूर्ण समाधान. घरांसाठी उपयुक्त रूफटॉप सोलार प्लांटची क्षमता. सरासरी मासिक वीज वापर शून्य ते एकशे पन्नास युनिट्सवर एक ते दोन किलोवॅट. रूफटॉप सोलार प्लांटची योग्य क्षमता तीस हजार ते साठ हजार सबसिडी. एकशे पन्नास ते तीनशे युनिट्सवर दोन ते तीन केव्ही क्षमता, सबसिडी साठ हजार ते अठ्ठ्याहत्तर हजार. तीनशे युनिट्स थ्री केव्हीवर क्षमता अठ्ठ्याहत्तर हजार सबसिडी. सोलार लावण्याचे फायदे: चार ते पाच वर्षांपर्यंत रिटर्न, एकदाच खरेदी करा आणि पंचवीस वर्षांपर्यंत फायदे. सर्वात कमी मेंटेनन्स. वारी एनर्जी देशाची एक सोलर पॅनल उत्पादक कंपनी, जी राष्ट्रीय स्तरावर दोनशे साठ शहरांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सदुसष्ट देशांमध्ये विकसित. पत्ता दोनशे चौऱ्याऐंशी, चराठा रोड, खासकीलवाडा, सावंतवाडी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच सत्त्याण्णव शून्य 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 दोन, चौऱ्याण्णव शून्य पाच सत्त्याण्णव शून्य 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 तीन.